नमस्कार. आजची पंधरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस आपली एम बी बी एस बी डीची जी स्ट्रे vacancy राऊंडची लिस्ट आहे पहिल्या राऊंडची, तर ती कालच येणं अपेक्षित होतं. काल वाट बघितली खूप. त्यानंतर आता स्टुडंट, पॅरेंट्स सगळे जे आहेत तर ते सीईटी सेलला वेबसाईटला व्हिजिट करतच होते. पण सकाळी त्यांनी एक स्क्रोलिंगमध्ये टॅब टाकलेली होती की तुम्हाला जे जो रिझल्ट आहे तर तो थोड्या वेळात पब्लिश केला जाईल, नंतर पब्लिश केला जाईल. तर आता संध्याकाळी ही लिस्ट आलेली आहे. पण आता यात अडचण काय मित्रांनो की जी जॉईनिंगची डेट आहे तर ती सतराच ठेवण्यात आलेली आहे. म्हणजे एक्सटेन्शन वगैरे काही दिलं नाही. म्हणजे एक दिवस सिलेक्शन लिस्ट उशिरा टाकली. उद्याचा रविवार आहे, उद्या बँक बंद असणार आहे, उद्याची सोळा तारीख आहे. आणि जॉईनिंगला फक्त आता तुमच्याकडे जर वर्किंग डे बँकचा जर बघितला तर सतरा तारीख आहे. तसं उद्या संडे जरी असला तरी उद्या कॉलेज चालू असणार आहे, पण बँक बंद असणार आहे. तर त्यामुळे प्रश्न हा येतो की मग डीडी बँकमध्ये नंतर जर सोमवारी आपण जर का डीडी काढायला गेलो तर कॉलेजच्या ऍडमिशनचं कसं व्हायचं? कारण जर समजा एखादा विद्यार्थी खूप दूरचा आहे आणि त्याला नागपूरचं कॉलेज मिळालं किंवा मग तिकडं एखाद्याला कोल्हापूर मिळालं, मग तिकडं पोचायचं नेमकं केव्हा, तर हा मोठा प्रश्न येणार आहे. मग आता यात जर आपण बघितलं तर कुठलंच एक्सटेन्शन देण्यात आलेलं नाही. आणि हा जो स्ट्रे vacancy राऊंड आहे तर आता हे थोडक्यात काय की आता हा फायनलच आहे. एखाद्या विद्यार्थ्याला जर का कॉलेज मिळालं असेल तर ते घेणं बंधनकारकच आहे. जर नाही घेतलं तर तो त्या ग्रुपमधून बाद होणार आहे. तर त्यामुळे थोडं काळजीपूर्वक बघाल. यामध्ये काय केलेलं आहे की जे पण थर्ड राऊंड पर्यंत फक्त जॉईन झालेली मुलं होते त्यांनी रिटेन्शन जरी दिलेलं नसेल तरी पण त्यांच्या नावासमोर आर ई टी असा शब्द आलेला आहे. थोडक्यात तुम्ही रिटेन्शन द्या का नका देऊ, थर्ड राऊंड संपला, विषय संपला, तुमच्या नावासमोर ऑटोमॅटिक रिटेन्शन आलेलं आहे. तर त्यामुळे सुरुवाती सुरुवातीला तुम्हाला हे जे दिसतं तर हे ऑटोमॅटिक रिटेन्शन झालेले मुलं आहे. आता दुसरा विषय असा येतो की यामध्ये नो चेंज असं कुठंच दिसणार नाही तुम्हाला. थोडक्यात बा चॉईस फिलिंग केल्या आणि नंतर मग नो चेंज आलं, म्हणजे बेटरमेंट साठी तो गेला होता थर्ड राऊंड मधून फोर्थ राऊंड साठी, असंही तुम्हाला कुठं दिसणार नाही. कारण ते इलिजिबलच नव्हत्या चॉईस फिलिंग त्या मुलांना जे पण जॉईन झालेले होते त्यांना. आता यामध्ये बऱ्याचशा गोष्टी अजून आहेत पाहण्यासारख्या, त्या तुम्ही लिस्टमध्ये बघून घ्यालच. ही जी लिस्ट आहे तर ही आपल्या टेलिग्राम चॅनलवर मी शेअर करून देईन. तुम्ही जर नवीन असाल जिजाऊ अकॅडमीला तर नक्की एकदा सबस्क्राईब करायला विसरू नका. कट ऑफ बद्दल सविस्तर व्हिडिओ आपण नंतर बनवूया. Okay, bye.